नमस्कार मित्रांनो, आज हे पनीर, आज आहे शनिवार मित्रांनो, आज बनवते पनीरची भाजी.
Mr. Whip, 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 get the guns out. Dropping bodies in the place till the sun's out. Can't fuck with me, so don't even try. 'Cause when the bullets fly, I'm the last one to die.
मित्रांनो, आता झाली पनीरची सुरुवात मित्रांनो. तेलामध्ये थोडंसं शिजू द्यायला लागते मित्रांनो. हे बघा, थोडंसं काळपटपणा येऊ द्यायला लागते मित्रांनो पनीरला, मग नंतर भाजी बेस्ट होते मित्रांनो. कांदा टमाटे याच्यामध्ये तेलामध्ये तळून घ्यायचं, नंतर मग मिक्सरमध्ये काढून घ्यायचं मित्रांनो. याचा पेस्ट बनवायचा. थोडंसं याला तेलामध्ये तळून घ्यायला लागेल मित्रांनो. आता झालं आहे तेलामध्ये कांदा आणि टमाटा भाजून मित्रांनो. आता बनवूया मिक्सरमध्ये, याचं काढूया आता पेस्ट मित्रांनो. चटणी, हळद, मीठ, चटणी टाकली आहे मित्रांनो. आता याला थोडंसं फिरवूया मस्त. मसाला याच्यातच आहे, जे आहे ते क्वालिटी मित्रांनो. याच्यानंच पनीर आपली टेस्ट बनते मित्रांनो, भाजी मस्त. आता टाकूया पनीर मसाला मित्रांनो. हे आहे पनीर मसाला मित्रांनो, पनीर. आणि आता 5 मिनिटासाठी याले ठेवूया शिजायला मित्रांनो. पनीरची भाजी झाली आहे रेडी. तर्री बघा मित्रांनो, या एक नंबर बनली मित्रांनो. आता करतो पनीरपासून सुरुवात मित्रांनो. मी घेतलं रोटी, असं भाजीमध्ये बुचकाडाचं आणि हे असं तोंडात. सुपर, एकदम छान बनलं मित्रांनो. एक नंबर. पनीरची भाजी खात जा मित्रांनो, शरीरासाठी चांगलं राहते एकदम बॉडी मित्रांनो, म्हणून नक्की पनीरची भाजी खात जा. आता करतो फिनिश मित्रांनो, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तब तक के लिए बाय.